नमस्कार, Savali neuro spine and paralysis सेंटरमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याकडे संतोष मोरे दादा उपचारासाठी आले होते. त्यांना काय त्रास होता आणि त्यानंतर त्यांना किती फायदा झाला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
मी आलो तेव्हा बसायचा प्रॉब्लेम होता, उभा राहू नाही शकत होतो. केल्या दहा दिवस केल्यानंतर आज एकदम तंदुरुस्त आहे. मग शंभर टक्के एकदम आनंदात चांगलं चालतोय.
इथे थेरपी कशी दिली जाते, तुम्हाला कसे अनुभव आले?
अनुभव आले म्हणजे उभाच राहून गेलो ना मी, तर त्या हिशोबाने तिथं आनंदात आहे. मी सर्व गावं फिरलो, पण आज इथं धुळ्यातच चांगला झालो बा, ही आनंदाची गोष्ट आहे.
मग आता तुम्हाला बसता बसायला जे तुम्हाला चालता येत नव्हतं किंवा उभं राहता येत नव्हतं, आता काही?
आता एकदम तंदुरुस्त आहे, म्हणजे चालू शकतो, पायी उभा राहू शकतो. तर म्हणजे एक मिनटं पण उभा नाही राहत होतो मी, उभं राहून लगेच बसून घेत होतो. तर आता चालतो, पायी चालतो, उभा राहतो, काही प्रॉब्लेम येत नाही. यांच्या सेल्फ हेल्पच्या कार्यक्रमामुळे चांगले झाले.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.